मृत्यू कोणत्या गोष्टींवर अवलंबून नसतो हे देवाने एका ओवीत सांगितलेलं. अध्याय नंबर 9, ओवी नंबर 335. देव म्हणतायत, मृत्यू न विचारी गुणदोष, न म्हणे देश विदेश, न पाहे रात्र दिवस, करीत नाश तत्काळ. अर्थ सुंदर सोपा आहे. देव म्हणतात की मृत्यू कधीही गुणदोष पाहत नाही. म्हणजे कोण चांगलं आणि कोण वाईट, कोण दुर्जन आणि कोण सज्जन याच्यावर मृत्यू अवलंबून नसतो. त्याच्या प्रारब्धानुसार जितके दिवस त्याला ह्या पृथ्वीवर राहायचं आहे तितकेच दिवस देव त्याला ठेवत असतो. पण प्रारब्धानुसार मृत्यू ठरलेला असतो आणि श्वास देखील आपले निश्चित असतात. जन्माला आलो तेव्हाच आपले श्वास निश्चित आहेत. त्याच्यात दररोज आपण जवळपास 21,000 श्वास कमी कमी करत जातो. जेव्हा शेवटचा श्वास आपण घेतो त्या दिवशी आपलं मृत्यू येतो. म्हणून मृत्यू हा चांगलं वाईट काही पाहत नाही. अनेक उदाहरणं इतिहासामध्ये आपल्यासमोर आहेत. स्वामी विवेकानंद 39च वर्ष या जगात राहिले. संत तुकाराम महाराज 42च वर्ष या जगात राहिलेत. त्याचप्रमाणे शंकराचार्य 32च वर्ष या जगात राहिले. असे अनेकांचे उदाहरणं आपल्या डोळ्यासमोर आहेत. म्हणून गुणदोष यावर मृत्यू अवलंबून नाही. दुसरा मुद्दा, देव म्हणतात की मृत्यू देश विदेश हे सुद्धा पाहत नाही. म्हणजेच हा व्यक्ती भारतात आहे का ह्या चांगल्या स्थळावर आहे, ह्या तीर्थक्षेत्रावर आहे, असं काही पाहत नाही. मृत्यूला स्थळाचाही काही विकल्प नाही. तिसरी गोष्ट देव सांगत आहे की वेळेवर सुद्धा मृत्यू अवलंबून नसतो. रात्र असो की दिवस असतो, जेव्हाही आपला वेळ ठरलेला आहे त्यावेळेस यमराज येऊन आपला जीव घेऊन जातो आणि जीव बाहेर निघणं यालाच मृत्यू असं म्हटलेलं आहे. आणि तो जीवात्मा जोपर्यंत आपल्या शरीरात असतो तोपर्यंत आपल्या शरीराची हालचाल असते, तोपर्यंतच आपण सगळं काही करू शकतो. पण हा जीवात्मा जेव्हा शरीराच्या बाहेर पडतो त्यालाच म्हणतात मृत्यू. आणि हे मृत्यू ठरलेल्या वेळी येऊन तुमचा जीवात्मा घेऊन जातो आणि तात्काळ या शरीराचा नाश सुरू होतो. अशा प्रकारे सत्य देवाने सांगितलेले मृत्यूचं सत्य. म्हणून कोण काळ येईल कैसा, नाही देहाचा भरवसा, असं वाक्य आपण नेहमी लक्षात ठेवावं. आणि कोणत्याही चांगल्या कामाला कधीही उशीर करू नये, कारण मरण कधी येईल सांगता येत नाही. म्हणून कल करे सो आज कर, आज करे सो अभी.